मित्रांनो, व्हिडिओ बंद करतो. This is my original reaction. त्याच्यात त्यांना ही जिंकली. What a game!
पाड दादा, आता इज्जतचा सवाल आहे.
हॅलो मम्मी, तुका काय आणू मालवणी बाजारातून? नमस्कार मंडळी, मी Pritesh Pangam पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे सात डिसेंबर, रात्रीचे वाजले साडेदहा आणि आम्ही निघालो आहोत अ, कोकण महोत्सव म्हणजेच मालवणी बाजार.
चालू आहे, चालू आहे, दिसतंय.
तर आता वाजलेत अकरा, पण चालू असेल काय माहिती नाही, काही कल्पना नाही आहे. लोक तर येत आहेत रिटर्न.
हाय, चालू होतं, इथून दिसतोय.
तर ही बोलते इथून दिसतोय म्हणजे चालू आहे.
दाखव ना बॅक.
नाही, याच्यामध्ये बॅक कॅमेरा ऑन नाही होत व्हिडिओ चालू असताना. That feature is not available in iPhone. तर अं, लहानपणापासून आमका एवढाच माहिती होता की कोकण महोत्सव नाही बोलत, मालवणी बाजार बोलतो. तर मालवणी बाजारात आम्ही चाललो आहोत. तर ओळख करून येते, माझ्यासोबत असतात माझी बहीण, बायको आणि मागे पप्पा. अं, मालवणीच्या गेटवर, मालवणी बाजाराच्या गेटवर आम्ही आलो आहे. चला एंट्री करूया.
मोठी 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 घ्यावा भांडी, बारकी नको आता.
तर खूप ओळखीची माणसं भेटणार आपल्याला मालवणी. इकडे डबल बारी चालू आहे. गुंडू श्री गुंडू सावंत बुवा आणि श्री सुशील सुशील गोठणकर बुवा यांची चालू असेल डबल बारी. इथं मित्र फुगव ना. हा, तर भांडूप मध्ये श्री अटल बिहारी वाजपेयी मैदान म्हणजेच अरुणोदय टॉवर, अरुणोदय टॉवर मैदान, इथे हा कोकण महोत्सव मालवणी बाजार आयोजित केला जातो.
चालू आहे.
ते एंट्री पॉइंटला तुम्हाला गणपतीचे दर्शन भेटते. हम्म, त्याच्यानंतर ही दुकानं, स्टार्टिंगलाच आईस्क्रीम आहे, फालुदा आईस्क्रीम. त्याच्यानंतर इथे दुकान आहेत, स्टॉल आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हा मालवणी हॉटेलच आहे. तुम्हाला स- मच्छीचं जेवण, चिकन, वेगवेगळे पदार्थ आहेत. प्राइस पण बघू शकता जर तुम्हाला कधी यायचं असेल तर. मालवणी हॉटेल, लॉलीपॉप, रस्सा, जवला.
दोन हॉटेल आहेत. आई एकविरा एक आहे इकडे. पण व्हरायटी आहेत खूप मोठ. खेकडा, मच्छी, बांगडा, बोंबील, कोंबडी वडे. अजून एक हॉटेल आहे, हॉटेल सिंधुदुर्ग. ते व्हरायटी आहेत खूप. मला गरम गरम इकडे तळून मिळतं सर्व. आता हे चौथं दुकान आहे नॉनव्हेज, दादूस आगरी स्वाद. इकडे पण खूप व्हरायटी आहेत जेवणाच्या. सुरमई फ्राय, प्रॉन्स कोळीवाडा, बांगडा fry, पापलेट fry, crab lollipop, chicken सुक्का, कलेजी मसाला, प्रॉन्स मसाला, बोंबील फ्राय, कोंबडी वडे, क्रॅब मसाला, मटन मसाला, चिकन लपेटा, कलेजी मसाला.
पप्पा हरवले. दिसले नाही तुम्हाला कुठे?
खेकडा मस्त आहे आणि एकदम किती छान आहे बघा, सगळं बसले आहे जेवायला.
तुमचा आवाज येणार नाही मला वाटतं, माईक लावलाय. हा बोला, तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
बघा आता हे बसलेले आहेत सर्व जेवायला, मालवणी जेवायला. किती किती प्रकारचे आयटम आहेत मालवणी बघा, कसे वाटतंय बघा, खमंग वास येत आहे एकदम मस्तपैकी, सुगंध एकदम. आणि एकदम बघा कसे काम कर-, करतायत. आणि खरोखरच मला चांगलं वाटतंय की मालवणी जत्रे म्हणजे गावाकडे जिल्ह्यासारखे वाटतं माका. आणि खरंच मा-, आनंद झालो माका एकदम, एकदम माझा मन भरून गेला. ऐकला हे आयटम बघून ना गावचे सगळे माका आयटम म्हणून माझा मन भरला. हा तर आता आपण काय करूया, आता पुढे जाऊया थोडेफार. आणि डबल वर चालू हा, तर आपण डबल वर थोडीफार बघूया.
मी म्हंटल मला नाही येत बाबा.
अगो येत नाही म्हणजे असं नाही, बोला काय मालवणी बोला शिकाव या. आता तू समजा, अं, अं, ऐका असंस. आलो तू विलवण्याचा असस ना, मग मालवणी बोला शिकाव या. ऐकलं असं नाही झालं. मालवणी सोबत लोक सगळे असत बघा, सगळी सगळी चिकन बिकनची दुकानं लागली बघा. काय माका बघून आनंद वाटता ना, एवढं गावाकशी असा वाटता माका. ऐकलास? हम्म.
तुझा मित्र भेटला कुणाल राणे. ते मोमोजचं दुकान आहे, मोमोजची व्हरायटी आहे. बंद करतात आता, अकरा वाजायला आले. ते डबल बारी चालू आहे.
नाही. बाप का रडत नाही? तर त्याला माहिती आहे, मी जर रडलो तर माझ्या खांद्यावरती असणारं सगळं कुटुंब क्षणार्धात कोसळणार हे त्या बापाला माहिती असतं, म्हणून बाप कधी रडत नाही.
गुंडोबांची डेव्हलपमेंट चालू आहे आता. आता ही जी गुंडोबांची डेव्हलपमेंट चालू आहे, अति चांगल्या मस्त प्रकारे सांगतोय गुंडोबा.
बाप रडतो केव्हा? जेव्हा वीस एकवीस वर्षाची पोरगी आपल्या पोटचा गोळा जेव्हा लग्न होऊन कन्यादानाच्या वेळेस बाप मात्र ढसा ढसा रडतो, लक्षात घ्या.
पहिले गोटणकरबांची झाली, आता ही गुंडोबांची चालू आहे. मस्त एकदम सुस्वागत.
एरवी बाप कधीच रडत नाही. बापा एवढा आनंद कधीच कोणाला होत नाही.
जे आहेत ना गुंडोबा आहेत ना, ते अध्यात्माचे बादशाह आहेत.
आपला मुलगा पास झाला, आपली मुलगी पास झाली की आई फक्त पाठीवरून हात फिरवते.
आपल्या सिंधुदुर्गामध्ये अध्यात्माचे बातमा आहे, हे आहेत ते.
पण वाटेत येताना जरी त्याला कळलं की तुमचा मुलगा किंवा मुलगी पास झाली आहे, तिथून परत माघारी जाऊन मिठाईच्या दुकानातून पेढे आणणाऱ्या बापाचं आपण कधी कौतुक करत नाही, कारण आपल्याला सगळ्यात जवळची कोण असते? आई असते, लक्षात ठेवा. उत्सव मोठा रामनवमी, अंगी यावे तयाचे आचरण, अंगी यावे तयाचे आचरण. हो.
कसं वाटलं डान्स?
हा हा काय वाटतंय रे,
डबल बाहेर वाली बाजू त्यांचा डान्स बघितले बघा लोक.
काय वाटतंय.
हे बडीशेपचं दुकान आहे, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत बडीशेप आणि माउथ फ्रेशनर.
चावलं का?
दुकानाचं नाव आहे संजीवनी चूरण मुखवास सेंटर.
चावणार आता खाली.
ते वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. लोणच्यांची नावं सांगू शकत नाही आम्ही. गोड लोणचं, आंब्याचं लोणचं, मिक्स लोणचं, मिरचीचं लोणचं, पापड.
सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. पापड, सगळ्या प्रकारचे पापड आहेत.
दुकानाचं नाव जय भवानी लोणचे पापड सेंटर. पुढे आहेत मसालेवाले, मालवणी मसाला.
यश मसाले मालवणी मसाला एकशे पन्नास रुपये पाव आहे. मालवणी स्पेशल दोनशे रुपये पाव आहे. बंगाली खाजा पन्नासला पाव आहे. आल्याचा खाजा मालवणी पन्नास रुपये दोनशे ग्रॅम. शेंगदाणा लाडू दहा पीस आहेत ना, सत्तर रुपयाला आहे. तिळाचे लाडू बेसन मेथी शंभर रुपये पाव आहे. Home delivery free home delivery मध्ये आहे.
ठीक आहे, त्यांनी एक्सप्लेन केलं तुम्हाला प्राइस. तर कोणाला घ्यायचं असेल तर येऊ शकता. कोणाला घ्यायचे असतील मसाले वगैरे, ते आता सांगितलं त्या काकांनी सगळ्या प्राइस, तर तिकडे येऊन घेऊ शकता. नेहमीच्या वापरातली आणि खाण्यासाठी जे पदार्थ लागतात तेच आहेत. या बांगड्या आहेत, फक्त बघितल्या या दोघींनी पण घेतल्या नाहीत. तर या लोकांना बघायचं आहे ब्रेक डान्स आणि आकाश पाळणा म्हणून आलोय आम्ही इकडे या साईडला, मैदानाच्या बाहेर आहे.
हे बनवलं आहे लहान मुलांसाठी, त्याला काय बोलतात मला माहित नाही. हे इथे टर्फ आहे. हा इथे पप्पांचा मित्र मगाशी दिसलेला, कुणाल राणे. किती क्यूट मुलगी आहे बघायची.
वारी वारी वारी.
हाय कर.
हाय कर, हाय कर. हे बघ, हे बघ, हे बघ.
नाव सांग तुझं नाव.
वीरा बोल, नाव सांग, नाव सांग.
ह्याच्यात नाव सांग.
वीरा कुणाल राणे.
नाही.
राणे.
राणे.
आता आलोय आपण इथे बोर्ड बघायला. त्याच्या आतमध्ये बसायचं, मस्ती इसॉ टाईप अशी फिरणार. आणि इथे ब्रेक डान्स आहे, सगळ्यात डेंजर. अजून चालू नाही आलाय ब्रेक डान्स. हे ब्रेक डान्स मध्ये बसताय? ब्रेक डान्स मध्ये बसताय का? बसताय? आपण दोघं बसूया का?
हा चालेल चालेल.
हो, आम्हाला ब्रेक डान्स मध्ये बसवा.
कुठे? नाही नाही, मी नाही बसणार.
तुम्ही पैसे द्या.
नाही नाही, नको नको, नाही नाही
अहो, तुम्ही घेऊन आलाय ना? जास्त नाही, पन्नास रुपये द्या.
नाही, मला मला भीती वाटते. मी केव्हा याच्या अगोदर बसलो नाही.
आम्हाला बसवा तुम्ही, फक्त पैसे तुम्ही द्या.
नाही नाही नाही, पैशाचा प्रश्न आहे. पैसे मी देऊ शकतो. तुम्ही सगळेजण बसा, मी पैसे देतो, पण मी स्वतः बसणार नाही. एवढी तुम्हाला विनंती करतो.
हे आमच्या एरियातले आहेत, हात दाखवत आहेत. हे ब्रेक डान्स चालू आहे आता. खूपच डेंजर वाटतं आतमध्ये बसल्यावरती, असं वाटतं की उडून जाऊ आपण आकाशामध्ये. How was your experience?
Very डरावना.
याच्यामध्ये बसलेली एक्सपिरियन्स विचारतोय.
सेफ जरा पण सेफ नव्हता. असं वाटणार होता की आम्ही पडतोय.
ती बोलते की आम्ही पडणार असं वाटत होतं इथून, ह्याच्यातून पडणार असं वाटत होतं.
छान वाटत, एकदम मस्त.
काय त्याचं नाव काय याचं?
नाही.
होडी. होडी
ड्रॅगन.
बोट बोट.
ड्रॅगन.
कोण बसताय का आता?
आम्ही आता इथे जाणार आहे, ब्रेक डान्स.
बघा हे ह्याच्यात बसून आता ते ह्याच्यात पण जाणार आहेत ब्रेक डान्स मध्ये.
हे वनिता, तू बसते.
हे पप्पा बसवतात आम्हाला ब्रेक डान्स मध्ये, पे करतात कॅश मध्ये. इकडून कुपन घ्यावं लागतं, त्याच्यामध्ये सहा राऊंड भेटतात. त्या त्या आजी आहेत, त्या कुपन देतात आपल्याला आणि आम्ही बसणार. ही नाही बसत आहे, हे दोघं बसत नाही, डरपोक आहे ते दोघं.
नाही, मी घेऊन जाऊया आपण, तुम्ही बाहेरून पण काढा.
डरपोक कोण आहे ना? डरपोक कोण आहे ना ते आल्यावर.
नाही, मी डरपोक नाही, मी बसलोय.
डरपोक आहे ना बाहेर आल्यावर मी विचारलं तुला.
दहावीला असताना बसलोय मी, दहावीला.
असताना बसलाय.
आणि आता झाली ऑलमोस्ट तेरा वर्ष झाली बसलो नाही ब्रेक डान्स मध्ये.
वीस वर्ष.
आहे मस्त. चला तर बघूया. तर आता आम्हाला बसवतोय सीट वरती.
त्याच्यात त्याच्यात
आजच्या गावात तर इकडे व्हिडिओ काढतायत मागे. अरे नाही, झूम नाही होणार.
नाही होते.
बसलोय मी ब्रेक डान्स मध्ये फायनली. भेटूया, वाचलो तर भेटूया पुन्हा.
गपरे काय?
काय
गप बाबा, आम्हाला भीती वाटते इकडे.
अजून चालू नाही झालाय कारण सीट फुल नाही झाले.
पडायला काय दादा? हा दादा.
मित्रांनो, टू बी ऑनेस्ट, मी व्लॉग बनवण्यासाठी बसलोय ब्रेक डान्स मध्ये. माझी बिलकुल इच्छा नव्हती. हिला बसायचं आहे, हिला अजून तिकडे दोघांमध्ये पण बसायचं आहे. तिकडे काय नवीन आहे आणि हे झुला झुलतोय होडीचा, त्याच्यामध्ये पण, ह्याच्यात पण बसायचं आहे.
आकाश पाळणा पण आहे.
बाबा, मी व्लॉग साठी बसलोय. सांगतो तुम्हाला एक्सपिरियन्स कसा आहे तो, पण डेंजर आहे खूप, मला माहिती आहे.
हे चालू करतायत का? हे बघ आले आता की लॉक
ही नानू बसली आहे, नानू मेजारी आणि तिची फ्रेंड सोबत. अजून चालू नाही, स्टील वेटिंग.
होणार आहे.
हो भैया, चालू करो. अरे, चालू झाला यार, चालू झाला व्हिडिओ. सॉरी, व्हिडिओ नाही. हे भेंडी.
अरे फोन ठेव.
मित्रांनो, व्हिडिओ बंद करतो. This is my original reaction. परत व्हिडिओ चालू झाला मी हिंमत करून, पण हे संपायला आला भेंडी.
संपली.
डेंजर होत बघा, कंडिशन बघा.
माझं दाखव.
Finally complete six round. Danger भाई. Heart patient, don't try this.
मला आवडलं बाबा. घंटा काय नाही वाटलं, अजिबात भीती नाही वाटत.
How was your experience? She is danger woman.
तू पण
भाई एक बार बोला, झुकेगा नहीं साला. झुकेगा नहीं साला. पुष्पा मधला पुष्पराज. भाई, मी बसून आलो आहे भाई, डेंजर होता एक्सपिरियन्स. असा पोटात गोळा आलेला ना, वाचलो आम्ही, बाहेर आलो मी वाचून. हिला आता बसायचं आहे माझ्यासोबत, पण मी बोललो नको बाबा, मी आता परत बसणार नाही. त्यांचे मित्र भेटले, कुकडी कुक करतायत. तुम्हाला माहित आहे का कुकडी कुक म्हणजे काय? कुकडी कुक म्हणजे माहित तुम्हाला काय?
नाही. तुझा हार्ट फेल झालेला ना पण.
हो बाबा, अजून धडधड होत आहे.
अरे पण तुझं तिकडे असं झालं तर ह्याच्यात काय करशील तू?
ऐकू काय मी?
बाबा, मला बसायचंच नाही, मी ब्लॉग साठी बसलोय बाबा, फक्त फक्त माझ्या सबस्क्रायबर साठी बसलोय. Subscriber only for you. What's next? What's next?
आता मला ना मंचुरियन खायचे, आईस्क्रीम खायचंय.
अरे पण वाजले किती आता?
आणि
वाजले किती?
पावणे बारा रोज.
तू जेव्हा रात्री सातच्या नंतर खात. आता आम्ही ते गेम खेळायला आलोय, लक्की मनोरंजन गेम. हे जे नंबर्स आहेत ना इथे, तो नंबर त्या त्या नंबरची टोटल आली पाहिजे इथे बॉल जाऊन. म्हणजे सात तीन दोन चार अशी टोटल मिळून याच्यापैकी एक आली पाहिजे. हे जे आकडे आहेत त्यांनी डिफिकल्ट आकडे देऊन ठेवले, कोण जिंकत नाही सहसा, एक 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 टक्का कोण जिंकलं तर. तर फिफ्टी रुपीजचा हा गेम आहे, त्यामध्ये हे बॉल भेटणार तुम्हाला, सहा बॉल भेटणार.
काय करायचं? काय करायचं रे?
हे बॉल मध्ये जाणार ना, त्याची टोटल त्याच्या त्या, त्या बेरीज पैकी एक आली पाहिजे, समजलं का?
करू खेळू?
हा, स्टार्ट कर.
का तुम्ही स्टार्ट करताय, मी end नाही कर कर.
कर कर कर.
दोन मध्ये.
दोन मध्ये गेलाय.
आता किती पाहिजेत आपल्याला?
दुसरा गेलाय दोन, चार, चार मध्ये गेलाय.
आधीच बोलतात, आधीच बोलतात.
एक में सात में हम लोग. एक मध्ये गेला. किती झाली टोटल बघ किती झाली? दोन दोन चार पाच झाली. आता तुला तीन बॉल मध्ये ई, तीन
किती झाले?
आठ झाले.
आठ. मग आतमध्ये भेटतंय काय?
टोटल झाली आहे.
दोन मध्येच टाक परत दोन.
गाईज हे बघा
दोन मध्ये दोन वेळा टाक.
चालू आहे. ऊ, तीन.
किती झाले? हे आता एक मध्येच टाकायचंय, नाही तर काय नाही. प्रणाली थांब, एक मध्येच टाकायचंय दादा आता.
कसं टाकू बॉल? एकच नंबर एकच आहे, एकदाच आहे.
<laughs> त्याच्यात टाकायला बघूच नको, दुसरीकडे बघ, मग त्याच्यात जाणार.
जिंकली.
काय जिंकली पण मी?
दोन
बारा
तीन दोन पाच, दोन सात, तीन दहा, बारह हो गया, जीत गया.
जीत गया, जीत गया.
ये तो पचास रुपए का ये मिला. काही ती जिंकली.
हा, राहू दे.
ते बघ, ते पण आहे.
बघा, टोपली काहीतरी जिंकली आहे.
माऊसाठी घे.
काय घेऊ?
ना कोणतं घेऊ दे? तो तो घे. हा,
चॉईस पण करतायत बघा.
कोणता घेऊ? कोणता घेऊ?
राऊंड वाला घे ना.
हे बघा ना. पिल्लूला ठेवूया तो.
दिसायला मस्त आहे, चांगलं.
हे बाबा, मी जिंकले, मला विश्वास नाही होत आहे.
फुकट नाही गेले पैसे. पन्नास रुपयाचा.
काय घेऊ पण?
Guys, we won.
अरे
Fifty rupees वसूल किया हमने.
घे, हेच घे.
फिफ्टी रुपीज वसूल केला.
पन्नास दिले.
गाय, आम्ही पैसेच दिले नव्हते.
गप ना, आयुष्यात पहिल्यांदा खेळलेली जिंकली मी.
चल आता पार्टी तू जिंकली आहेस.
बारा आला आईला, एक गेला एक.
तू जातच नव्हतं, कसं गेलं? ए, ए, थांब, थांब, गेलं गेला, भारी गेला.
ती कशी जिंकली मी?
ते मोठे मोठे गिफ्ट काय आहेत? मोठे मोठे गिफ्ट कशावर आहेत? अच्छा,
ते
एकदा ट्राय करते का आता?
मोठ्या नंबरला आहेत.
डिफिकल्ट नंबर आहे, डिफिकल्ट आहे.
नको नको, हे तुझं लकीली केलंय.
गाईज, आता आम्ही इथे आलोय. हा गेम आहे ग्लास पाडायची.
दाखवते.
ही सर्व पाचच्या पाच ग्लास पडली पाहिजे. इथे हे गेमचे रूल्स आहेत. सर्व ग्लास झोपली पाहिजेत, उभी नाही राहिली पाहिजे, तेव्हा तुम्हाला या सर्व गोष्टी भेटणार. सर्व गोष्टींपैकी एक बॉल, बॅट आणि सर्व.
पैसा हो गया.
आता पप्पा पहिले चान्स घेत आहेत.
पचास हो गया. चल काढ काढ, व्हिडिओ काढ.
तुम
ए, जोरात मार ना, जोरात मार असं.
तुम्ही पहिला घ्या.
प्रणाली, यांचं काढते काय?
नाही, तू काढ काढ.
दा, त्यांचं काढ. थांब थांब, त्यांचा व्हिडिओ काढ बाबांचा.
हा, थांबा थांबा थांबा. हा, स्टार्ट. जय बजरंगबली. अरे यार, ये क्या कर दिया?
अरे नाही बाबू, नाही नाही जमणार, नाही जमणार, नाही जमणार, नाही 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 जमणार ते.
फुकट घालवला तुम्ही.
गावी मारत होते काय?
अरे हो मला, अरे खेळलेलं मी लगोरी, गावाला खेळलेलं लगोरी, काय माहिती आता.
तू तुझा एक तरी पाड दादा, आता इज्जतचा सवाल आहे. ओय, एक राहिला.
एक गिर गया, एक रह गया. ए बाबू, थोड़ा तो कुछ लेना नहीं किसके का. अरे एक एक बच जाएगा इसमें का कुछ लेना है.
अरे तुम्ही फुकट घालवलं नसतं तर ते पाडवलं असतं त्यांनी.
असं नाही, काय बोलताय तुम्ही?
अरे यार, तो नाही मला माहिती आहे, पण काय ते.
वाट लावली हो.
अरे कशी काय वाट लावली?
मला एक चान्स दिला असता ना, मला एक चान्स दिला असता ना, तर मी पाडून दाखवली असती ग्लास.
अरे नाही नाही, असं नाही. अरे पाडून दाखवली असती, बरोबर आहे.
बॅट जिंकलो असतो. बॅट त्या दिवशी शहाळ्याने खेळत होतो आम्ही.
अरे गावचं लगो लगोरी, गावची लगोरी वेगळी आणि मुंबईची वेगळं, समजलं?
शहाळा नाही, झावळ्याने खेळत होतो क्रिकेट.
असं पहिले तेव्हा जवानी होती, आता म्हातारा झालो आहे, त्याच्यामुळे काही नेम लागत नाही.
ए जिंक, बॅट तरी जिंकलो असतो. त्या दिवशी आम्ही झावळ्याच्या बॅटने खेळत होतो.
हा ना, तेच ना.
पण जाऊ दे, चार पाच
हे कोकम सरबत घ्या.
काय नको काय नको. ही मंचुरियन खायचं आहे तुला? तर आता आलोय आम्ही देव दरबार आईस्क्रीम येते आईस्क्रीम खायला. काय पाहिजे सांग लवकर, ऑर्डर दे.
Ice cream
Kajal कोणता फ्लेवर?
ice cream ice cream चार.
मालवणी बाजारावर एक गाणं बोलतो, रत्नागिरी देवगड कणकवली मालवण कुडाळ सावंतवाडी, युपीवाले येतात आईस्क्रीम विकतात मालवणी बाजारात.
घ्या हो घ्या तुम्ही आईस्क्रीम घ्या पीपी वाल्यांचं.
हे आईस्क्रीम घेतला आहे फायनली, thank you. हे स्पॉन्सर आहेत. तर आईस्क्रीम घेतल्यानंतर आम्ही गेलो मंचुरियन भजी घेऊ. तर ऐसो बाबलो बना बसलो आणि बटाटे रेमटा होता, बटाट्याचे कापा.
बरं आहे बाबू बटाटे खाता.
तर माझी आव दिली नाही मालवणी बाजारात, तिका फोन लावून विचारते तुका काय आणू मालवणी बाजारात. हॅलो मम्मी, तुका काय आणू मालवणी बाजारातसून? आम्ही आईस्क्रीम खाला, तुका काय होया? मंचुरियन भजी. चला चला मालवणी मन मंचुरियन भजी घेऊ,
पण आता दुकाना बंद होईल यार. आता दुकाना बंद होईल, बघता भेटतात काय.
शोधूया. तर हिला आम्ही मंचुरियन भजी आणू. तर घेता औशिकाने. आणि तर बायल बोलली औशिक भजी घेतास, माका पण भजी होई. आणि घेतली आणि खाऊक बसली. आणि त्याच्यासोबत बहिणीक पण, तिने पण हात मारून घेतला आणि चांगलो भजीवर.
खाऊन ना, मस्त गरम आहे.
नाही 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 मी खात नाही भजी, बारा वाजून गेले.
मी आता पार्सल घेतली आहे घरी मम्मीला तुझ्या.
आणि ही औशिक पार्सल घेतला भजी.
नाही नाही
आम्ही भजी खायत नाही.
आम्ही इकडे व्हायचा खात नाही कधी. आम्ही आईस्क्रीम खालाव आणि बाकी भरपूर काय काय खालाव. आता आता घरात चाललाव, बारा वाजले, आता जत्रा बनवून दिली आहे बस, बाकी काही नाही. आता परत उद्या उचा.
आणि हा उद्या काय हा?
आज सगळे पैसे संपवले तर उद्या काय करणार?
उद्या
हा उद्या नाटक हा. बघूया आता कुठल्या हा नाटकाचं नाव माहिती नाही, उद्या माहिती पडा.
नाटकाचं नाव काय? नाटकाचं नाव? तर उद्या नाटक असा, उद्या आठ डिसेंबर, शाप की वरदान, वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ भांडूप यांचं नाटक हा शाप की वरदान नाटकाचं नाव. जरूर तुम्ही यावा नाटकात, मजा येते. चला भजी खाऊन झालेली आहे, टोपली उचलून आता आम्ही निघतो घराकडे जाऊ. तर आपण फीडबॅक घेऊया, कसं वाटलं मला?
हा, होय, बरा ना होय, एकदम भारी वाटला तुका.
काय काय खाल्लं?
सगळा खाले वडे बिडे सगळा एकदम दाबून खाले. होय होय होय, Digholi special, Ranjanwadi
दिगोळे स्पेशल
आम्ही आम्ही नाटकाचे पांगम पांगम मारुती मंदिर.
last stop.
हा अशीच ओळख ठेवा आमच्यावर, कृपा करा, दया करा.
तू बनव, रील बनव. होय होय.
उद्या येऊया, उद्या नाटक आता मस्त. काय नाटकाचं नाव रे?
शाप की वरदान.
शापकी वरदान उद्या नाटक आहे, तेव्हा यावा तुम्ही. हा हा ओके बाय.
तर आपण निघाला आता, एक्झिट करतो.
काय?
मंचुरियन वाले. चला, एक्झिट करतो आहोत आपण. तर सगळ्याच काही कव्हर करू शकलो ना आम्ही, थोडं थोडं केलं कव्हर, जेवढं जमलं तेवढं. तर अं, नक्की बघा तुम्ही शेवटपर्यंत. शेवटपर्यंत बघा बघा नाही बघितलं असेल तुम्ही शेवटपर्यंत, त्याबद्दल धन्यवाद. गाईज, खाने का सिलसिला is not over yet. आता आम्ही घेतलाय फालुदा. हे लपते कुठे हो? तो फालुदा आहे ना. किती खाणार?
मस्त आहे.
मारले मारले.
हो हो मस्त खाल्लं.
खावा तुम्ही, खावा.
नाही नाही, मैं मैं नहीं खाता है, मेरे को नहीं मिलता.
ठीक आहे, मैं खाता हूँ.
बापरे.
तर गाईज, आम्ही आता पोहोचलो आहो आमच्या नगरात.
तीनच आयटम घेतले मी. मी किती
जिंकला आम्ही बॉलमध्ये. काय जिंकलो?
नंतर मग घ्यायला भेटलो आणि नंतर मग जास्त हे घेतलं.
पन्नास रुपये खर्च केला, म्हणजे वीस रुपयाची टोपली. जिंकलो, जिंकलो मित्र आपण.
काय?
अरे काय गाणं नाही माहिती? जिंकलो मित्र आपण.
नाही माहिती काय.
चल बोल.
नाही माहिती.
नाही माहिती? जिंकलो मित्र आपण, जिंकलो.
नाही, खरं नाही.
हे, काय नाही. तर आता पोचलो आम्ही घरात. हाऊस योग नाही होती मालवणी बाजारात. या मांजरांच्या वांगडात थांबलेली. ही मांजरात त्यांच्या वांगडात, दोन मांजरात आमची. या एक मांजरात पिल्लू देतेला आणि या पिल्लू एक. तर आता हे फालुदो आणि मंचुरियन आणला. तर अं, मित्रांनो, मालवणी बाजारात भांडूपमध्ये गेला तर नक्की विजिट विजिट करा. आता हे व्लॉग संपवतोय मी, खूप मोठा व्लॉग झालेलो. तर thank you, तुम्ही एवढा व्लॉग बघितलास. अं, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरू नका. Thank you, धन्यवाद, बाय बाय.